Good morning.
हा सर नमस्ते, गुड मॉर्निंग.
Good morning. काय परिस्थिती?
परिस्थिती वाईट आहे सर. काय झालंय, Almatti ने काल रात्री पाच वाजता संध्याकाळी सांगितलं होतं की आम्ही विसर्ग करतोय तीन लाखानं म्हणून, आणि तीन लाखानं विसर्ग करतो म्हणून त्यांनी मॅसेज पण फॉरवर्ड केला आणि त्याप्रमाणे त्यांनी विसर्ग केलेला नाही आहे.
बरं बरं
त्यांचं काय चाललंय आता, Almatti ची लेवल मेंटेन करायचं, म्हणजे आता जी पाचशे सतरा साठ ती जी लेवल आहे ती कंटिन्यू ते ठेवा लागले आणि त्याच्यामुळे काय व्हायलंय, सांगलीकडचं आणि इकडचं पाणी जे आहे ते पुढे जाईना झालंय.
हो
आणि आता मागून परत कोयना धरण सोडणार आहे, राधानगरी विसर्ग होणार आहे, वारणेचा विसर्ग चालू आहे, तर यामुळं सांगलीकर आम्ही पुरत जाऊ सर, अशी परिस्थिती आहे.
बरं. हो, आता काय झालंय ते Almatti ला पण बोलतोय आपण कंटिन्युअसली.
हां हां
ते ते पाचशे सतराच्या खाली आणायला काही तयार नाहीत ते.
हां
म्हणजे सर्व स्तरावरून प्रयत्न झाले त्यासाठी की त्याने हे म्हणतात बाबा तुम्ही कारण ते Almatti वर हे करता आहे काय, आणि सर्व स्तरावर बोलणे करून पण ते पाचशे सतरा साधारण अराउंड त्याच्या मेंटेन करायचं ते मान्य करतात, पण त्या खाली ते आणायला तयार नाही.
बरोबर. हां हां बरोबर. हां
हा पहिला मुद्दा. दुसरं काय झालंय की आता वास्तविक सांगलीला जो फ्लो चालू आहे ना, त्यामध्ये अजून कोयनेत रात्री जे वीस हजार सोडले ते पाणी अजून काही पोहोचलं नाही.
हां बरोबर
तरी पण जे खालच्या धरण सर्व धरणांच्या खाली जो पाऊस पडतो आहे
बरोबर
त्यामुळे तो इन्फ्लो मोठ्या प्रमाणात येतोय आणि आज पण पाऊस चांगला झालेला आहे सर्व प्री कॅचमेंटमध्ये.
बरोबर.
पण आपण काय करतोय की कोयनेमधून जास्त रिलीजेस न करता ते मॅक्झिमम चाळीस हजाराला आपण रिस्ट्रिक्ट करणार आहे ते कोयना.
बरोबर बरोबर.
त्यामुळे आमचं नियोजन असं आहे की बाबा अशाही परिस्थितीमध्ये सांगली धोका पातळीच्या वर जायला नाही पाहिजे.
बरोबर.
तर तरी पण आपण काय करू की मी आम्ही Almatti शी परत बोलतो त्यांच्याशी आणि रिलीजेस किती वा मॅक्झिमम ते वाढवू शकतात ते बोलून आपण ते सेट राईट करू तो विषय.
हां हां सर
Kolhapur ला काय झालंय सर्जेरावजी की ते
हां
सगळं पाणी खालचं आहे, म्हणजे फक्त राधानगरी तर काय पाच सहा हजार क्युसेक्स येत आहे ना, दहा हजार साधारण नव्वद टक्के पाणी हे सगळं धरणाच्या खालचं पाणी आहे.
हां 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 बरोबर.
हा, तर आता फक्त आपल्यासाठी मुद्दा काय आहे की धरणाचं काही कॉन्ट्रीब्युशन फारसं नाही आहे दहा टक्केच्या वर,
हां
पण जी काही आपल्याला वाटतो इफेक्ट तो Almatti चा आहे, तर Almatti शी आपण बोलून त्यांना मॅक्झिमम किती आपल्याला रिलीफ देता येतं ते आपण त्यांच्याशी चर्चा करून आम्ही सॉर्ट आउट करतो आहे.
सर सर बोलून चाल बोलून चालणार नाही सर, तिथं जायला पाहिजे. बेळगावचे कलेक्टर वगैरे सगळे तिथं आता पोहोचत आहेत Almatti मध्ये. आपल्या महाराष्ट्रातूनच आपला लढा म्हणजे काय झालंय माहिती आहे काय, हे कोणच अधिकारी अधिकारी लेवलला बोलून चालणार नाही सर, त्यांनी इम्प्लिमेंट करत नाही आहेत. त्यांनी नेमकं तिथं आता जे आपले अधिकारी आहेत त्यांचं ते अजिबात ऐकून घेत नाहीत.
कारण ही परिस्थिती गंभीर आहे, ऐकून घ्या, ही परिस्थिती गंभीर आहे.
नाही बरोबर. बरं बरं.
आपण गेले दहा दिवस झालं मंत्रालय, मुख्यमंत्री, सचिव सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेत की साहेब ही परिस्थिती पुढे गंभीर होईल, तुम्ही आतापासूनच काळजी घ्या. म्हणजे पाचशे तेरा साठ मीटरच्या वर जाऊन द्यायला नाही पाहिजे, त्याच वेळेला आपण सगळ्यांनी अडवायला पाहिजे होतं सर. हे आपल्याकडनं न झाल्यामुळे आज आम्ही बुडतोय पाण्याखाली. आमचं किती मोठं नुकसान आहे, आमची गरिबाची घरं आहेत ही सगळी लोकांची. ही लोकांनी घर सोडून रात्रभर आता लोक घाबरलेत की पाणी किती वाढेल, पाऊस वरती पडतोय. परिस्थिती नाजूक कुणी केली ही सर? आपल्याला अधिकाऱ्यांनी केली ही सगळी, ते चुकीचं आहे ना. लोकांना काय सांगायचं सांगा बघूया आता काय परिस्थिती, आम्ही काय सांगू लोकांना? लोक आमच्यावर विश्वास ठेवून आहेत की तुमच्या समितीमुळे आम्हाला सगळं खरं खरं कळतंय. आता आम्ही समजत होतो की काल संध्याकाळी पाच वाजता तीन लाखाने विसर्ग केला, पण वास्तविक तीन लाखाचा विसर्ग नव्हताच, दोन पंच्याहत्तरचाच विसर्ग आहे तो. म्हणून ही परिस्थिती म्हणून ही परिस्थिती गंभीर आहे सर.
दोन लाख पंच
आपण ह्यांच्याकडे बघितलं पाहिजे. हे Almatti जर आपल्याला सारखं असं त्रास देत असेल तर सरळ धरणाच्या बॅक साईडला तुम्ही समुद्रात पाणी सोडून द्या, त्यांना राहू दे, पाण्याची किंमत कळू दे. आता हे मुद्दाम त्यांची अडवणूक चालली आपल्याला की एखादा मंत्री जाऊन त्यांना भेटतो, तिथं पत्र देतो आणि मग पाणी सोडता तुम्ही. अरे तुम्हाला लोकांची काळजी आहे की नाही? आमच्या महाराष्ट्रातली जी लोकं आहेत आमच्यामुळे तुम्हाला पाणी मिळतंय, तुम्ही आमची काळजी करणार तर कुणाची करणार? बरं तुम्हाला अजून थोडं चान्स आहे, ऑगस्ट नंतर तुम्ही पाणी साठवू शकता. दोन दोनशे तीनशे पाणी खाली होऊन जाते, त्यावेळेला तुम्ही अडवा ना. आत्ताच तुम्ही का अडवायची गरज आहे?
नाही, आपण ते आज आता आमची अकरा वाजता मीटिंग पण आहे, आपले एस सी एस साहेब घेणार आहेत काय, आणि त्यांच्या एस सी एस सी पण आम्ही आज बोलणार आहे.
हां हां
त्यांचे जे ते आहेत त्याच्याशी पण संवाद करायचा आहे.
बरोबर. हां
कलेक्टर टू कलेक्टर पण बोलायचं नियोजन केलेलं आहे आणि आपण मॅक्झिमम किती खाली करता येते ते आपण त्यांच्याशी सगळे आपण फोर्स लावू.
सर, आम्ही कलेक्टर Kolhapur सांगली यांना सांगायचा प्रयत्न करतोय, ते ऐकून पण घेत नाहीत आमचं. ही परिस्थिती म्हणजे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बुडवायचं असेल तर तसं सांगा, आम्ही आधीच बुडून जातो, वाहून जातो. कारण काय झालं माहिती आहे का, की किती दिवस झालं, दहा दिवस आम्ही सांगवले, वारंवार सांगायला लागलोय की साहेब लक्ष घाला, हे करा, ते करा, मिटिंग घ्या. अजिबात काही चर्चाच नाही, नुसतं तुमच्या तुमच्या चर्चा होते. ते अलमट्टीवाल्यांना काय गरजच नाही. तिथला जो सी आहे ना श्रीनिवासन, ते अजिबात मनावर घेत नाहीत. त्यांनी सगळ्यांना सांगून ठेवले पाणी अजिबात सोडू नका, काय होते ते माझं मी बघतो. अशी काय परिस्थिती, आम्हाला का बुडवायला लागलाय तुम्ही?
कलेक्टर टू कलेक्टर जरा बघायला पाहिजे, थोडं बघू आपण ते.
म्हणजे हो हां सर, तेवढं जरा करा, मी आणि तुम्हाला परत फोन आणि करतो परत सर.
हां,
ओके
आज आज आपण सेट राईट करू.
हो सर, हो सर, ओके.
हो.